जागतिक मराठा दिन व कुसुमाग्रज जयंती निमित्त महानगरपालिकेतर्फे अभिवादन. जागतिक मराठी दिन व ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कवी कुसुमाग्रज वि. वा. शिरवाडकर यांच्या जयंतीनिमित्त नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं कुसुमाग्रज प्रतिष्ठान इथं अभिवादन कार्यक्रम संपन्न झाला. महानगरपालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांनी कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना आदरांजली वाहिली. यावेळी बोलताना आयुक्त खत्री यांनी कुसुमाग्रज यांच्या साहित्यिक योगदानाचा उल्लेख करताना म्हटले की त्यांच्या लेखणीनं मराठी साहित्याला एक नवा आयाम दिला असून त्यांच्या साहित्यानं अनेक पिढ्यांना प्रेरणा दिली आहे. प्रतिष्ठानच्या कार्याबद्दल त्यांनी कौतुक व्यक्त केले. साहित्यिक वारसा जतन करण्याचा संकल्प. कुसुमाग्रज प्रतिष्ठानमध्ये त्यांच्या हस्तलिखिते, वापरलेली लेखणी, पुस्तके आणि अन्य साहित्यिक सामग्री जतन करण्यात आली आहे. या ऐतिहासिक वारशाचे जतन करण्यासाठी नाशिक महानगरपालिका आणि कुसुमाग्रज प्रतिष्ठान यांच्या संयुक्त प्रयत्नांचं उपस्थित मान्यवरांनी कौतुक केले. या कार्यक्रमाला कुसुमाग्रज प्रतिष्ठानचे सल्लागार अध्यक्ष माजी आमदार हेमंत टकले, नाशिक महानगरपालिकेचे उपायुक्त अजित निकत, नितीन नेर, शहर अभियंता संजय अगरवाल, अधीक्षक अभियंता अविनाश धनाईत, मुख्य लेखा अधिकारी दत्तात्रय पाथरूट, कार्यकारी अभियंता सचिन जाधव, जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद यांच्यासह प्रतिष्ठानचे कार्यवाह सुरेश भटेवरा, सहकार्यवाह ॲडव्होकेट राजेंद्र डोखळे, लोकेश शेवडे, मुक्तेश्वर मुनशेट्टीवार, मकरंद हिंगणे, अरविंद ओडेकर, ॲडव्होकेट वीरेंद्र लोणारी आदी मान्यवर उपस्थित होते. साहित्यिक वारसा पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प. साहित्यिक वारसा जतन करून पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी शासन आणि प्रतिष्ठान यांच्यातील सहकार्य महत्त्वाचं ठरणार आहे. कुसुमाग्रजांची साहित्य संपदा ही मराठी संस्कृतीचा अनमोल ठेवा असून तिचं संवर्धन करण्यासाठी महानगरपालिका सदैव तत्पर राहील, असं प्रतिपादन आयुक्त मनीषा खत्री यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.